घाई झाली मुख्यमंत्री पदाची.
हा महाराष्ट्र विकास आघाडीचा प्रश्न आहे आणि त्यांच्याकडं 10 ते 12 मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघणारे नेते आहेत. उद्धव साहेबांचा दावा हा त्यांनी केलेला आहे. आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेमकं काय करते आपण पाहायचं आहे.
या ठिकाणी वृक्षारोपणाच्या उपक्रमाअंतर्गत
म्हणजे मुख्यमंत्री पदावरनं मतभेद होतील आणि परत फाटाफूट होईल.
ही
युवा नेते प्रणव मालक यांच्यातर्फे आज सुपर्णीचं छाया या उपक्रमाअंतर्गत वडाचे झाड प्रत्येक गावामध्ये सरकारमार्फत दिले जाणार आहे.
झालेली युतीच तत्वहीन आहे, कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाया
तरी ते झाड व्यवस्थित लावायचं आहे, संगोपन करायचं आणि खऱ्या अर्थानं तीच आदरांजली मोठ्या मालकांसाठी होणार आहे.
हा बाजूला उद्ध्वस्त करून त्याने एक वेगळी आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला.
तेव्हा याची नोंद प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे.
हा शिवसैनिकासाठी निश्चितपणानं दुःखदायक आहे.
एका वेळी गर्दी करू नका कृपया.
उद्धव साहेबांविषयी सर्वांना आदर प्रेम असेलही, परंतु शिवसैनिक
व्यासपीठावरील सर्व बंधूंना विनंती आहे की आपण अत्यंत शांततेने या ठिकाणी यायचं आहे आणि प्रणय मालकांचं या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे त्यांच्या प्रतिमेचं.
हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडणार नाहीत असा मला विश्वास वाटतो.
तुमचे सहकार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.